नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. वात म्हटलं की आपल्या सर्वांना फक्त हाडांची दुखणी असं वाटतं, पण असं अजिबातच नाही. आयुर्वेद शास्त्रामध्ये त्रिदोष, तीन दोष सांगितलेले आहेत, वात, पित्त आणि कफ. त्यातील वात हा सर्वात प्रमुख बलवान असा दोष आहे, त्यामुळे त्याचे सर्वात जास्त 80 आजार आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहेत. त्यातच आत्ता पावसाळा, वर्षा ऋतू जो आहे, तसंच वार्धक्यावस्था किंवा वात प्रकृती जर का असेल तर नैसर्गिकतःच आपल्या शरीरामध्ये वाताचा प्रकोप होत असतो. त्यामुळे त्याचे विविध आजार म्हणजे सांधे, मणके, पोटाचे आजार किंवा पक्षाघातासारखे सुद्धा विविध 80 आजार हे यावेळेला डोकं वर काढत असतात. आणि बऱ्याचदा अशी वाताची काहीही दुखणी आली की आपण पेन किलर, स्टिरॉइड्स घेतो, पण सतत जर का यांचं सेवन केलं तर किडनी, लिव्हरवर त्याचे अनेक दुष्परिणाम दिसून येतात. आणि आयुर्वेद शास्त्रामध्ये आहाराला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. व्यवहारामध्ये सुद्धा आपण आहार हेच औषध असं म्हणतो, तर ते अगदी खरं आहे. तर या वाताला कमी करण्यासाठी, नैसर्गिकतः वातावर विजय मिळवण्यासाठी आपला आहार नेमका कसा असावा, काय खावं, काय टाळावं, त्यासोबतच 5 सुपर फूड्स वात अगदी त्वरित कमी करणारे, अगदी सहज स्वस्त उपलब्ध असतील, आपल्या सर्वांना घेता येतील असे 5 पदार्थ कोणते आहेत, वात कमी करण्यासाठी ते कसे खायचे, हीच पूर्ण माहिती आज पाहूयात. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, अजूनही चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर वातासाठी नेमकं काय खायचं हे समजून घेण्याआधी सर्वांनी वाताचे गुण नेमके काय सांगितलेले आहेत ते थोडंसं समजून घेऊयात. त्यासाठी सूत्र आलेलं आहे, तत्र वृक्ष लघुशीत खर सूक्ष्म चल अनिलहा. अनिल म्हणजेच वात, तर वात जो आहे तो शीत म्हणजेच थंड गुणाचा आहे, तसंच वृक्ष म्हणजेच कोरड्या गुणाचा आहे, सूक्ष्म म्हणजे अतिशय हलका, लघु म्हणजे सुद्धा हलका, खरं म्हणजे थोडासा खडबडीत असा आहे, चल म्हणजे सतत फिरणारा, जसा वारा असतो, वायू असतो, तसाच हा आपल्या शरीरामध्ये वात असतो. आणि वृद्धी समान आहे सर्वेषाम, म्हणजेच समान गुणाचे जर का आपण पदार्थ खाल्ले तर त्यामुळे समानाची वृद्धी होते. वाताशी साम्य असणारे जर का आपण त्या गुणाचे पदार्थ खाल्ले तर शरीरातला वात जो आहे तो वाढणार आहे. त्यामुळे सगळ्यात पहिलं म्हणजेच वाताचा गुण आहे तो वृक्ष, कोरडा आहे तो. त्यामुळेच जंक फूड, मैदा, बेसन, बेकरीचे सर्व पदार्थ, पाव, बिस्किट किंवा केक असे सर्व जे पदार्थ आहेत, किंवा झिरो ऑइल कुकिंग म्हणजे आजकाल वजन वाढतंय, कोलेस्टेरॉल वाढतंय म्हणून आहारातलं तेल तूप हे पूर्णच बंद केलं जातं. त्यामुळे होतं काय की आपल्या आतड्यांना, सांध्यांना कोरडेपणा येतो आणि आतड्यांना कोरडेपणा आला की आपलं पचन व्यवस्थितपणे होत नाही. मग पोटात गॅसेस होणं, पोट साफ न होणं असा त्रास होतो. सांध्यांना कोरडेपणा आला की त्याची हालचाल करताना प्रचंड वेदना होतात, कटकट असा आवाज येतो. दुसरा म्हणजेच हा शीत थंड गुणाचा आहे, तर थंड गुणाचे पदार्थ म्हणजे फ्रीजमधलं वगैरे पाणी सतत पिणं किंवा cold drinks, ice cream, milkshake यांचं अतिप्रमाणामध्ये सेवन करणं किंवा फ्रीजमध्ये ठेवलेले इतर जे पदार्थ आहेत, शिळे अन्नपदार्थ सुद्धा वरचेवर खाण्यामध्ये येत असतील किंवा कच्ची मोड आलेली कडधान्य, आजकाल बऱ्याचदा प्रोटीन किंवा वेट लॉससाठी म्हणून सुद्धा कच्चीच मोड आलेली कडधान्य, त्यातही विशेषतः वाटाणा, हरभरा, पावटा, राजमा ही अशी कडधान्य जर का खाण्यामध्ये येत असतील तर ती प्रचंड कोरडेपणा आपल्या शरीरात निर्माण करतात, त्यातूनच वात वाढतो. मग ही खायचीच असतील तर आपल्याला व्यवस्थितपणे शिजवून त्याला तेल, तूप, हिंग, जिरे, कढीपत्त्याची फोडणी देऊन खावीत, जेणेकरून त्याच्याने वात वाढणार नाही. तसंच भाज्यांमध्ये कोबी, फ्लावर, गवार या भाज्या सुद्धा वात वाढवतात. तसंच षड्रस, 6 चवी सांगितलेल्या आहेत, मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय यातील पहिल्या 3 चवी हा वात कमी करतात आणि शेवटच्या 3 चवी म्हणजेच कटू, तिक्त, कषाय म्हणजेच कडू, तिखट आणि तुरट चवीचे पदार्थ हे वात वाढवण्यासाठी कारणीभूत ठरतात. काय खायचं तर वाताच्या विरुद्ध गुणाचे पदार्थ आपल्या आहारामध्ये असावेत. वाताचा शीत गुण आहे, थंड आहे, तर आपण नेहमी उष्ण गुणाचे पदार्थ खाल्ले पाहिजेत. म्हणजेच नेहमी ताजं गरम गरम जे आहे ते जेवावं. तसंच मसाल्याचे पदार्थ हे सुद्धा उष्ण गुणाचे असतात, म्हणजे मोहरी, मिरी, दालचिनी, तमालपत्र यांचा सुद्धा युक्तीने आपल्या आहारामध्ये जरूर समावेश करावा. धान्यांमध्ये बाजरी ही उष्ण गुणाची सांगितलेली आहे, तसंच ती वात कमी करायला सुद्धा मदत करते. फक्त थोडीशी कोरडी वृक्ष गुणाची असते, त्यामुळे त्याला थोडंसं तूप किंवा लोणी लावून ती खावी. तसंच दह्याला वातजी तसं म्हटलेलं आहे, म्हणजे दही हे फक्त स्पर्शाला थंड लागतं परंतु त्याचं वीर्य हे उष्ण सांगितलेलं आहे, त्यामुळे दह्याचा आवर्जून आहारामध्ये समावेश करावा. तसंच मधुर, आम्ल, लवण म्हणजे गोड, आंबट आणि लवण म्हणजेच खारट चवीचे, त्यातही सैंधव मिठाचा आवर्जून समावेश करावा. पुढचं म्हणजेच तो वृक्ष कोरड्या गुणाचा आहे तर स्निग्ध गुणाचे पदार्थ आहारामध्ये जास्तीत जास्त घेणं, म्हणजेच तेल आणि तूप, म्हणजे काय फक्त तळलेले पदार्थ खायचे असं अजिबातच नाही, तर शुद्ध लाकडी घाण्याचं जे तेल असतं, शेंगदाणा, करडई, सूर्यफूल, तर ही 1 ते 2 चमचे कच्ची तेल आपल्या रोजच्या आहारामध्ये म्हणजे भातावर, डाळीवर किंवा चटणीवर आपण जसं कच्चं तेल घेतो त्या पद्धतीने आहारामध्ये असावं. तूप जे आहे ते सुद्धा देशी गाईचं किंवा मग घरच्या घरी बनवलेलं साजूक तूप असेल तर ते कोलेस्ट्रॉल वगैरे वाढवणार नाही आणि वात कमी करायला सुद्धा मदत करेल. त्यासोबतच ज्या बियांमधून नैसर्गिकतःच तेल निघतं म्हणजे बदाम, बदामाला सुद्धा वाताम असं म्हटलेलं आहे, तर त्याचा आवर्जून समावेश करावा. रोज 4 बदाम रात्री भिजत घाला, सकाळी सोलून ते व्यवस्थितपणे चावून खा. जवस थोडेसे भाजून त्याची चटणी किंवा अशाच पद्धतीने जरी तुम्ही खाल्ले तरी फायदा होतो. थकवा, अशक्तपणा जर का असेल तर सुके मेवे जे आहेत म्हणजे त्यामध्ये आता पाहिलं आपण बदाम तर आहेच, शिवाय अक्रोड, पिस्ता, काजू, मनुके हे सुद्धा आपल्या रोजच्या आहारामध्ये असलेच पाहिजेत. आपले आतडे जे आहेत तर त्यांना पचन होण्यासाठी म्हणजे अन्न आतड्यांमधून पुढे पुढे ढकललं जाण्यासाठी वंगणाची गरज असते. आपले सांधे त्यांची हालचाल व्यवस्थितपणे होण्यासाठी तिथे वंगणाची गरज असते. तर हे जे वंगण आहे हे आपल्या आहारातील अशा पद्धतीने तेल आणि तुपातून मिळत असतं. आता वातासाठीचे 5 सुपर फूड्स, त्यातील सगळ्यात पहिलं म्हणजेच शेवगा, सहजन, मोरिंगा असं ज्याला म्हटलं जातं. म्हणजे त्याच्या शेंगा तर आपण खातोच, पण त्याची पानं जी आहेत ती अतिशय iron, calcium, magnesium, zinc, phosphorus हे सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतं. तर या पानांचा समावेश म्हणजे आठवड्यातून एकदा कधीतरी तुम्ही जशी आपण लसूण, मूग डाळ घालून मेथीची भाजी बनवतो तशी त्याची भाजी बनवली तरी चालते, खूप छान चव लागते. तसंच त्याची फुलं सुद्धा त्याची भाजी बनवली तरी चालेल किंवा या पानांचीच काही जण चटणी बनवतात किंवा त्याची पानं सुकवून घरच्या घरी ती पावडर बनवून सकाळी तुम्ही अर्धा ग्लास पाणी आणि त्यामध्ये 1 चमचा ती पावडर असं उपाशीपोटी घेतलं तरी सुद्धा खूप फायदा होतो. दुसरं म्हणजेच लसूण. तुम्हाला जर का पित्ताचा त्रास नसेल तर वाताच्या त्रासासाठी हा अगदी अमृताप्रमाणे काम करतो. म्हणजे आपण रोजच्या आहारामध्ये तर लसूण खातोच, पण वात कमी करायचा असेल तर कच्चा देशी लसूण 1 ते 2 कुड्या सकाळी उपाशीपोटी चावून खा, वरून 1 कपभर गरम पाणी प्यायचं आहे. सलग 21 दिवस हा प्रयोग करा. त्यानंतर म्हणजे लसूण खाल्ल्यानंतर साधारण अर्धा पाऊण तास तरी दुसरं काही चहा, कॉफी वगैरे असं काहीही खायचं नाहीये, जेणेकरून रक्तामध्ये तो व्यवस्थितपणे मिक्स होईल आणि त्यामुळे वात तर कमी होतोच, वाताची दुखणी तर कमी होतात, शिवाय कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी, नसा मोकळ्या करण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप मदत करतो. अगदीच कच्चा लसूण चावून खाणं शक्य नसेल तर कच्च्या लसणाची चटणी वगैरे बनवून जरी रोजच्या आहारामध्ये थोडीशी ठेवली तरी देखील चालेल.
तिसरं म्हणजेच ओवा, अजवाईन ज्याला म्हटलं जातं, तर आयुर्वेदामध्ये हा शूल प्रशमन म्हणजे कुठल्याही प्रकारची वेदना त्वरित कमी करणारा, वातानुलोमन म्हणजे शरीरातील अतिरिक्त गॅस, वायू बाहेर काढणारा. त्यामुळे जेवण झाल्यानंतर सर्वांनीच एक चिमूटभर फक्त कच्चा ओवा चावून खा आणि वरून गरम पाणी प्या, कारण गरम पाणी हे सुद्धा वाताचं एक चांगलं औषध म्हणून सांगितलेलं आहे. थंड पदार्थांनी वात वाढतो, परंतु गरम पदार्थांनी वात कमी होतो. तर गरम पाणी जर का तुम्ही जेवणाच्या मध्ये मध्ये किंवा रात्री झोपताना, सकाळी उठल्यानंतर असं पित असाल तरी सुद्धा ते वात कमी करायला मदत करतं. आणि अशा पद्धतीने ओवा जो आहे तो सुद्धा वाताचं एक चांगलं औषध वर्ण म्हणजेच हिंग, आजीबाईच्या बटव्यातील एक म्हणजे पूर्वापार आपण वापरत आलेलं असं हे औषध आहे. आपल्या रोजच्या फोडणीमध्ये म्हणजे खिचडी, भाज्या, वरण, तर या सर्वांच्या फोडणीमध्ये पाव चमचा हिंगाचा वापर आवर्जून करा. त्याच्यामुळे वात वाढतच नाही, वाढलेला असेल तरी सुद्धा कमी करायला मदत मिळते. ज्या ठिकाणी वेदना होते तर त्या ठिकाणी विशेषतः पोटाच्या इथे वगैरे पोट फुगल्यामुळे, पोट जड झाल्यामुळे वेदना होत असेल तर गरम पाण्यामध्ये थोडासा हिंग मिक्स करून त्याचा लेप जर का दिला तरी चांगला फायदा होतो. आणि पाचवं महत्त्वाचं म्हणजेच तीळ आणि तिळाचं तेल. आयुर्वेदामध्ये वाताचं सर्वश्रेष्ठ औषध जे सांगितलेलं आहे ते तैल, आणि तैल म्हणजेच तिलोद्भवम तैलम, ती तीळ जे आहेत ते जर का तुम्ही सलग 21 दिवस साधारण मूठभर किंवा किमान 2 चमचे अगदी थोडेसे भाजा आणि एक गुळाचा खडा असं दुपारच्या जेवणाच्या आधी अर्धाभर तास चावून व्यवस्थितपणे खाल्लं तर त्याच्याने कॅल्शियम वाढतं, हाडांची जी झीज झालेली आहे किंवा हाडांची दुखणी आहे ती भरून निघतात. त्यासोबतच तिळाचं तेल खाण्यासाठी आपण जरी नाही वापरू शकलो तरी देखील अभ्यंग म्हणजेच पूर्ण अंगाला तिळ तेल आणि मसाज आंघोळीच्या अगोदर जर का तुम्ही केलात तरी सुद्धा वात कमी व्हायला खूप मदत मिळते. नक्की हे उपाय करून पहा, आयुर्वेदाला आपलंसं करा, नेहमी निरोगी आणि आनंदी राहा. आजची माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, कारण कुठल्याही औषधाशिवाय सर्वांना कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न असतो. तर त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला. काहीही शंका, प्रतिक्रिया, अनुभव काहीही असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी खाली जे सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, जेणेकरून चॅनलवर व्हिडिओ पडला की लगेचच अगदी मोफतपणे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.